नमस्कार, Ujwala Kitchen Kattaमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण असं पौष्टिक मुगाची उसळ बनवणार आहे. मूग हे खूप पौष्टिक असतात, ते खूप त्याच्यात भरपूर प्रोटीन असतात. तेव्हा किती छान मोड आलेले आहेत. आता हे मी मूग धुवून घेते दोन तीन पाण्याने. हे बघा, हे मूग धुवून त्यात थोडं पाणी घेऊन कुकरमध्ये ठेवून एकच शिट्टी हो करून घ्यायची, नाही तर मग ते जास्त शिजतात. थोडंसं मीठ घालते आणि थोडी हळद घ्यायची. मीठ आणि हळद घातल्याने छान मुगाला चव येते. आणि एकच शिट्टी करून घ्यायची आपल्याला. तोपर्यंत बाकीची तयारी करूया आपण. हे बघा, मुगाची आमटी करायची आहे आपल्याला. मग आता कुकरची एक शिट्टी झालेली आहे, एकच शिट्टी करायची, जास्त करायची नाही आहे. त्यासाठी लागणारं साहित्य हे बघा, टोमॅटो, कांदा, कढीपत्ता, कोथिंबीर, लसूण आणि आलं. तर कढई आपण आता गरम करण्यासाठी ठेवूया. हे बघा, कढई गरम करण्यासाठी ठेवली आहे आता आपण. कढई गरम झाली आहे, त्यात तेल घालूया एक चमचा. पळी आहे ही तेलाच्या किटलीतली. आपलं तेल गरम झालंय आता, त्यात अर्धा चमचा मोहरी घालू. मोहरी तडतडली की छान फोडणी बसते आपल्या भाजीला. जिरं घालूया अर्धा चमचा, कढीपत्ता घालूया, लसूण पेस्ट, आलं आलं लसूण पेस्ट घातली आहे. आता आपण कांदा घालूया. कांदा चांगला परतून घेऊया आपण मऊ होईपर्यंत. कांदा आपला आता ब्राऊन झालाय. आता टोमॅटो घालू. अर्धा टोमॅटो घातलाय, एक कांदा, अर्धा टोमॅटो.
आता चवीनुसार मीठ घालायचं. टोमॅटो घातला का लगेच मीठ घालायचं. आपण मूग शिजताना पण थोडं मीठ घातलेलं आहे, त्यामुळं चवीनुसार मीठ घाला. मीठ घातलं का टोमॅटो लगेच मऊ होईल. टोमॅटो मऊ होत आहे तोपर्यंत तुम्ही सबस्क्राईब करा, लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केलं म्हणजे तुम्हाला माझ्या रोजच्या रेसिपी पाहायला मिळतील. बघा आपला टोमॅटो पण मऊ झालाय. आता आपण मसाले घालू. एक चमचा कांदा लसूण मसाला, अर्धा चमचा मी घरी बनवलेला माझा होममेड मसाला, हळद पावडर. आपण चांगला शिजवून घेऊया. आता आपण शिजवलेले मूग मूग घालूया. तुम्हाला पाहिजे तेवढे पातळ घट्ट कसं करायचं तेवढं पाणी घाला. हे बघा, वरून कोथिंबीर घालूया आणि चांगले चार पाच मिनिटं चांगली शिजवून घेऊया. हे बघा उकळी आली आहे. उकळी आल्यावर एक दोन चमचे शेंगदाण्याचा कूट घालायचा. हे बघा दोन चमचेच घातलाय. भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट आहे.
आता दोन चार पाच मिनिटं शिजवून घेऊया आपण. हे बघा, चार पाच मिनिट झालेले आहे. आपली मुगाची उसळ तयार आहे. हे बघा, मुगाची उसळ तयार झाली आहे. किती छान मोड आले होते. हे बघा, मुगाची उसळ तयार.